आताच आपण बघितलंय की या पथकांनी थर अ, पूर्ण केलेला आहे आणि त्यांना इथं मंचावर बोलवण्यात आलेलं आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. तर आताच तुम्ही हा थर पूर्ण केलेला आहे, तर अ, तुम्हाला कसं वाटतंय? कुठून तुमचं पथक कुठून आलेलं आहे? तुमच्या पथकाचं नाव?
पालखेवाडी दहीकाला उत्सव मंडळ.
आता सकाळपासून किती तुम्ही दहीहंड्या फोडले?
वीस एक.
वा. आता पुढे हा हा जोश आहे, हा जल्लोष आहे, तुम्ही बघताय. तर आता आपल्या सोबत आहेत या मंडळाचे आयोजक अ, विनयजी. विनयजींना आपण विचारूया. अ, विनयजी, अ, सर्वात प्रथम आवाज इंडियामध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तर अ, तुम्ही तुमच्या दर्श- दर्शकांना, प्रेक्षकांना आणि पथकांना काय सांगू इच्छिता?
सर्वप्रथम तर की एवढा पाऊस असून पण गोविंद एवढ्या उत्सवात आहेत आणि आपले जो आहे अंधेरी आझादनगरला जी आपण दहीहंडी करतो तिकडनं मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाण्यावरनं पण पथकं येतात आणि हे आपले चौदावं वर्ष आहे. आणि आपण हे श्री सुनील दळवीजी यांच्या स्मरणार्थ, ते कामगार नेते होते, त्यांच्या स्मरणार्थ आपण ही दहीहंडी आयोजित करतो. यावेळी आपण दरवर्षीप्रमाणे भारतीय जनता पार्टी चित्रपट नाट्य आघाडी व सुनील दळवी फाउंडेशन यांच्या संयुक्तरित्या ही दहीहंडी आपण आयोजित केलेली आहे आणि आपण शासनाचे सर्व नियम व अटी पाळून हा उत्सव साजरा करत आहोत. आणि खास करून मुंबई पोलिसांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आपल्याला दरवेळी आमचे कुठला पण सण असो, जसं दहीहंडी दहीहंडी असो, गणपती विसर्जन असो किंवा इतर कुठलेही सण असतील, त्याच्यामध्ये आपल्याला आवर्जून ते सहकार्य करतात व मार्गदर्शन करतात. त्यासाठी मनापासून त्यांचे धन्यवाद.
या मंडळाचे चौदा वर्ष पूर्ण झालेले आहेत. यांना आवाज इंडियातर्फे खूप खूप शुभेच्छा. तुमचं मंडळ असाच यशाचे शिखर चढत राहो आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.